माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर. सन 2019 आणि 2021च्या महाभयंकर पूरस्थितीच्या अनुभवानुसार नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण झाली असून स्थलांतरित नागरिकांची संख्याही मर्यादित आहे. या नागरिकांकडे कटाक्षाने लक्ष द्या, त्यांना आवश्यक सोयीसुविधा पुरवा, आवश्यकता वाढल्यास निवारा केंद्रांची संख्या वाढवा, त्याकरिता आवश्यक पूर्वनियोजन करा. पूरस्थितीचा अनुभव पाहता शहरात पाणीपुरवठा खंडित होणं, कचरा साचणं, त्यामुळे यातून रोगराई निर्माण होण्याचा धोका आहे. त्यामुळे पाणीपुरवठा व कचरा उठावाच्या कामात हयगय नको, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनास दिल्या. शहरातील गंभीर होत चाललेल्या पूरस्थिती आणि प्रशासनाने केलेल्या उपाययोजनांचा क्षीरसागर यांनी महापालिकेत आयोजित बैठकीत आढावा घेतला. बैठकीच्या सुरुवातीस आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी शहरातील पूरस्थिती आणि निवारा केंद्रांबाबत माहिती दिली. यावेळी आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपआयुक्त साधना पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, सहाय्यक अभियंता फफे, विभागीय अभियंता फुलारे आदी उपस्थित होते.